परंजली नाईक ओके किती जण कॅन्डिडेटले तीस जण कॅन्डिडेट असले आणि सिक्स नाईंटी वन वॉटी फाय एटी एट झाले वोटींग आणि पडले तुझे मुखाल्ले आमचे सगळे गावचे लोक थँकफूल असा खूप ते माझ्या सपोर्टात रावले तसेच्या आमचे सगळे पंच आमचे आमच्या झेडपी सगळ्यांक हा देव बरे करू म्हणता की मला ही एक ऑपॉर्च्युनिटी दिली इलेक्शनाक उभे राहतात आणि मला निवडून हाडले आता मेन म्हणल्यार आमचे सगळे डेव्हलपमेंट जे पेंडींग असा हे सगळे आमच्या आमदारा बरोबर सगळे हे कंप्लीट करतले असे ना की ओपोजिशन असा किती असा काहीच ना सगळे आमदारात घेऊन हा आमचे सगळे पेंडींग वर्क असं तो कम्प्लीट करतले एज अ यंग कॅन्डिडेट निवडून आयला किती विचार खूप असे दिसता दिसतं पण एक बरी ऑपॉर्चुनिटी मिळा आहे या एजीचे स माझी खूप फूल ट्राय करतले की हा सगळे डेव्हलपमेंट करतले आमच्या गावात